परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांनी वॉशिंग्टन डी सी इथं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो आणि संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांच्याबरोबर स्वतंत्रपणे चर्चा केली. मार्को रुबियो यांच्याबरोबरच्या भेटीत भारत अमेरिका यांच्यातली सामरिक भागीदारी बळकट करण्यावर आणि व्यापार, संरक्षण, तंत्रज्ञान तसंच हिंद प्रशांत क्षेत्रातल्या सहकार्यावर चर्चा झाली. भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध हे जागतिक स्थैर्यासाठी महत्त्वाचे आहेत. आम्ही संरक्षण, तंत्रज्ञान आणि आर्थिक सहकार्याच्या नव्या संधींवर काम करत आहोत, असं जयशंकर यावेळी म्हणाले. तर भारत हा अमेरिकेचा महत्त्वाचा सामरिक भागीदार असल्याचं मार्को रुबियो यांनी यावेळी सांगितलं. अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांच्याबरोबरही जयशंकर यांची चर्चा झाली. भारत अमेरिका संरक्षण भागीदारीला चालना देणं, उभय देशांमधील परस्पर हित, क्षमता आणि जबाबदारी या मुद्द्यांवर यावेळी महत्त्वपूर्ण देवाणघेवाण झाल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. यानंतर जयशंकर यांनी ऑस्ट्रेलियाच्या परराष्ट्रमंत्री पेनी वोंग यांच्याबरोबर द्विपक्षीय बैठकीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपली भूमिका मांडली. पवित्र अमरनाथ यात्रेला आज हर हर.